तर आज मी बघा कुठं आलेली आहे मॉलमध्ये आणि कशासाठी आलेले आहे बघू शकताय तुम्ही. मॉलमध्ये ना असे ऑफर चालू आहेत शूज सँडलवरती आणि खूप विशेष म्हणजे लेदर ब्रँड आहे हा सगळा. मी त्यासाठीच मॉलमध्ये आले होते माझ्यासाठी आणि मुलीसाठी शॉपिंग करण्यासाठी. मी खूप सारे असे कलेक्शन घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकताय. आणि विशेष म्हणजे 2च दिवस ऑफर आहे. जे कोणी कल्याणचे असतील तर नक्की आपल्या कल्याणच्या मॉलला जाऊन भेट द्या आणि तुम्ही पण या संधीचा फायदा घेऊ शकताय. चला मी घरी आलेले आहे, तर तुम्हाला मी दाखवते मी काय किती म्हणजे सँडल घेतलेले आहेत काय नाही. चला मी तुम्हाला माझं कलेक्शन दाखवते.
हाय हॅलो नमस्कार आहे तुम्हा सर्वांना माझा आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर खूप दिवसातून व्हिडिओ बनवत आहे आणि त्याचं म्हणजे कारण पण आहे. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चला वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आज भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे आणि कशाची केलेली आहे ते सांगते मी तुम्हाला. तर बघू शकताय तुम्ही, खूप सारी शॉपिंग आहे. तर हे आहेत मी ह्यामध्ये शूज आणि सँडल्स असं घेतलेले आहेत मी, आणि ते ह्याच्यासाठी घेतलेले आहेत कारण इकडे कसं आता ईद आहे ना, ईदमुळे खूप म्हणजे त्याच्यावरती ऑफर होत्या, डिस्काउंट होते. त्याच्यामुळे इकडे ईद, दिवाळी किंवा असे मोठे फेस्टिवल असतात किंवा असं 26 जानेवारी म्हणा, 15 ऑगस्ट म्हणा, असं असेल ना तर त्यावेळेस मग असं ड्रेसवरती म्हणा, शूजवरती म्हणा भरपूर सारे अशा ऑफर असतात. मग मी त्यावेळेस असं घेत असते आणि खूप मला आणि माझ्या मुलीसाठी मी घेतलेलं आहे. तर माझे तुम्हाला शूज कलेक्शनच दाखवणार आहे, सँडल शूज कलेक्शन असं, आणि किती डिस्काउंट भेटलं हे पण दाखवणार आहे. तर हे बघू शकता, हे पहिलं शूज आहे माझा. हे आपण साडीवर पण वेअर करू शकतो ह्याला आणि ड्रेसवरही घालू शकतो. तर ह्याची प्राईज आहे 1777, 1777 आहे. तर हाही मला खूप डिस्काउंटमध्ये आणि खूप चांगला भेटला. ह्याच्यावरती मला त्यांनी 40% डिस्काउंट दिलं. तर मला हा आवडला त्यामुळे मी हा घेतला. तर हा कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. दुसरं माझं कलेक्शन आहे, हे पण सँडल आहे, हे बघू शकताय तुम्ही. हा म्हणजे साडीवरती पण हा घालू शकतो किंवा सगळ्या ह्याच्यावरती कलर वगैरे आहेत व्यवस्थित, त्याच्यामुळे मी हे घेतलेला आहे. तर हा पण कसा वाटला नक्की सांगा मला. मी अनबॉक्स केलेले आहे सगळे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. याची प्राईज आहे 1399. तर हा ह्याच्यावरही मला 40% डिस्काउंट भेटलेला आहे. त्यानंतर हे बघू शकताय तुम्ही, की हे हा पण मला आवडलेला चप्पल मला हा पण आवडलेला, तर मी हा पण घेतलेला आहे. तर हा पण कसा आहे नक्की मला कमेंट करून सांगा. हा आहे 1099 आणि ह्याच्यावर पण मला म्हणजे सगळ्या शूज आणि सँडलवरती मला 40% डिस्काउंट भेटलेला आहे. तर हा पण कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकताय.
त्याच्यानंतर हे बघा, हे माझ्या मुलीसाठी रेली म्हणजे रेग्युलर यूजसाठी घेतलेलं आहे मी हे. तर तिला हे खूप आवडलेले. तर हा पण आहे मला वाटतं 1099. तर हा डेली यूजसाठी मी तिला घेतलेला आहे आणि मी तिला हे डेली यूजसाठी घेतलेलं आहे, कारण ती प्रत्येक वेळेस शूज किंवा सँडल नाही घालू शकत, त्याच्यामुळे हे. आणि हे जे मी शूज घेतलेले आहेत किंवा सँडल सगळे लेदरचे आहेत आणि लेदर कंपनी ही खूप म्हणजे ब्रँड आहे आणि टिकाऊ आहे. आणि दुसरं कलेक्शन आहे माझं हे बघा, हे माझ्या मुलीसाठी घेतलेलं आहे. तिच्या स्कूलसाठी ब्लॅक सँडल आणि ब्लॅक शूज असतो. शूज हे स्कूलमधूनच अवेलेबल असतात आणि सँडल तुम्ही घेऊ शकता. तर हा पण लेदरचाच आहे. ह्याची पण प्राईस बघू शकता तुम्ही 1450 आहे आणि तो पण मला डिस्काउंटमध्येच भेटलेला आहे. त्याच्यामुळे लेदरचे आहेत सगळे, त्याच्यामुळेच मी घेतलेले आहेत. नाहीतर असे लोकल ब्रँडचे मी एवढे नाही खरेदी करत कधी किंवा एवढी शॉपिंग नाही करत. तर लेझर असल्यामुळे आणि ब्रँड असल्यामुळेच मी एवढी शॉपिंग केलेली आहे. तर हा मुलीचा आहे स्कूलचा. तर दुसरं कलेक्शन आहे माझं, बघू शकता हे तुम्ही, असं उलटंच दिसते वाटतं हे. तर हे पण मला खूप आवडला गोल्डन कलर. हा पण आपण कशावर पण घालू शकतो, शूजच आहे. हा पण आहे बघा, इथं प्राईज आहे, तुम्हाला दिसते का नाही हे बघा, 1799. हा पण मला डिस्काउंटमध्येच भेटला. हा पण कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. परत आहे आपण ब्लॅक बघा, हा पण भेटला आहे मला 1350ला. तर कसा वाटला हा पण सांगा मला नेमकं की ह्यातले माझं म्हणजे शूज कलेक्शन, हे सँडल कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि सगळ्यांना वाटेल की ते एवढे हे शूज वगैरे कशाला घेतलेत, पण होते म्हणजे डिस्काउंटमध्ये पण होते. आणि आपण लेडीज म्हटलं की सगळ्यांना आवड असते कपडे, ड्रेस आणि आपल्याला मेकअपचं जे काही आपल्याला असेल समजा लागतंच आपल्याला मॅचिंगचं, त्याच्यामुळे मी हे शूज वगैरे घेतलेले आहेत, सँडल वगैरे मुलीला आणि मला दोघींना होतं, एकमेकींचं आम्ही असं म्हणजे त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि डिस्काउंटमध्ये असल्यामुळं आणि विशेष म्हणजे ब्रँड होता लेदरचा, त्याच्यामुळे घेतलेलं आहे. तर कसं वाटलं हे आणि माझं म्हणजे हे कलेक्शन कसं वाटलं तुम्हाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी कल्याणमध्ये असतील तर ते जाऊ शकता. अजून 2 दिवस आहे ऑफर, मॉलमध्ये पण चालू आहे आपल्या, आणि ते कल्याणला पण आहे, कल्याण मार्केटला पण कोबलर तुम्हाला माहितीच आहे, प्रसिद्ध असं शू मॉल आहे, तिथे जावा आणि तुम्ही खरेदी करू शकताय. तिथे डिस्काउंट आहे पूर्ण, आतमध्ये तुम्ही जाऊन खरेदी करू शकता आणि बघू शकता. चलो बाय.